एकाला नोकरी लावतो म्हणून पैसे घेतल्याप्रकरणी MANGALWEDHA येथील राजे सैनिक अकॅडमीचे संचालक सतीश मधुकर महामुनी वय एकोणचाळीस यांची न्यायालयानं जामिनावर मुक्तता केली.
याबाबत हकीकत अशी, अकॅडमीचे संचालक सतीश महामुनी हे मागील बऱ्याच वर्षांपासून त्यांची अकॅडमी चालवतात. त्यामध्ये विद्यार्थ्यांना नोकरीसाठी भरतीपूर्व प्रशिक्षण देण्याचं ते काम करतात. दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी तक्रारदार इक्बाल इनामदार यांनी पंचवीस हजार रुपये भरून प्रवेश घेतला होता, परंतु त्यांना वन खात्यात भरतीसाठी सात लाख रुपयांची मागणी करण्यात आली. त्याप्रमाणे त्यांनी काही रक्कम जमा केली, परंतु त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीला सांगून झारखंड रांची इथं नोकरी लावण्याचं आमिष दाखवून स्वतः आठ लाख दहा हजार आणि युसुफ पाटील यांच्यामार्फत पाच लाख अशी एकूण तेरा लाख दहा हजार एवढी रक्कम घेऊन फिर्यादीला नोकरी न दिल्याच्या कारणावरून MANGALWEDHA पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये सतीश महामुनी यांना एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अटक झाली होती. त्यांनी MANGALWEDHA न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. त्यांचा जामीन अर्ज MANGALWEDHA न्यायालयानं फेटाळला होता. त्यावर त्यांनी पंढरपूर येथील सत्र न्यायालयात ॲडव्होकेट शशी कुलकर्णी यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला होता. त्याची सुनावणी होऊन सरकारी वकिलांनी तपास अपूर्ण असल्याच्या कारणावरून जामीन अर्ज नामंजूर करण्याचा युक्तिवाद केला. त्यामध्ये संचालकांच्या वतीनं असा युक्तिवाद करण्यात आला की आरोपीबाबतचा तपास पूर्ण झाला आहे, तपासात काहीही निष्पन्न झालं नाही, आरोपीची संस्था बऱ्याच वर्षांपासून विद्यार्थ्यांसाठी काम करत आहे, आरोपीला यापुढं अटकेत ठेवता येणार नाही. या पुष्ट्यर्थ त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा सादर केला. हा युक्तिवाद विचारात घेऊन पंढरपूर येथील सत्र न्यायालयानं पंचवीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर आणि पोलीस ठाण्याच्या हजेरीच्या अटीवर जामीन मंजूर केला. यामध्ये संचालकांतर्फे advocate Shashi Kulkarni, advocate Omkar Burkul, advocate Prasad Agnihotri, advocate Sanket Pawar यांनी काम पाहिलं. हा खटला सत्र न्यायाधीश ए एस सलगर यांच्यासमोर चालला.